Viral video. कुत्र्यांनी जे केलं ते पाहून मन भरून आल्याशिवाय राहणार नाही. त्यांनाही भावना असतात. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती कुत्र्यांचे म्हणजे श्वानांचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच एक भावनिक मनाला लागणारा असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि हा व्हिडिओ तुफान सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये असे काही घडले आहे की एक श्वानाच्या म्हणजेच कुत्र्याचा मृतदेह मृत पावलेला होता आणि त्याला एका खड्ड्यात पुरण्याचे काम हे श्वान करत आहे. पण या माणसांप्रमाणेच ह्या श्वानांमध्येही भावना असतात. श्वानप्रेमींनीसुद्धा बऱ्याच ह्या व्हिडिओला कमेंट्स दिलेले आहेत आणि ज्यांना श्वानाची भावना कळते त्यांनी तर ह्या व्हिडिओला चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि माणसांप्रमाणेच या.